नमस्कार. अनुभूतीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे रीडिंग करणार आहोत आणि हे कलेक्टिव्ह रीडिंग आहे. त्याद्वारे जाणून घेणार आहोत तुमच्यासाठी कोणती ऊर्जा उपलब्ध आहे, काय संदेश आहे तुमच्याकरिता किंवा काय मार्गदर्शन आहे. यासाठी आपण टॅरो कार्ड्स, ॲस्ट्रोची कार्ड्स आणि हे क्यूबसुद्धा वापरणार आहोत. Knight of Wand, Nine of Cup, Knight of Pentacle, the Star, the Empress, Six of Pentacle. Bottom of the डेकचं card आहे थ्री ऑफ कप. सगळीच कार्ड्स उत्तम आहेत, काहीच असा प्रॉब्लेम नाही. आता आपण या क्यूबद्वारे पण पाहू तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे किंवा काय ऊर्जा आहे. 492, धर्म, आणि रूट चक्र आणि अंक 2. Win case, genetic disease not visible.
इथे जे अंक आले ते 3 आणि 4 आहेत. तर तुमची जन्मतारीख 3 असू शकते किंवा तुमची जन्मतारीख 4 असू शकते किंवा तुमचा भाग्यांक 3 किंवा 4, मुलांक आपण बोललोच. ह्या 3 आणि 4ची हे रीडिंग त्यांच्याकरिता खास करून असू शकतं. म्हणजे जर हे अंक तुमचे नसतील तरीसुद्धा ह्या रीडिंगमध्ये तुमच्याकरिता काही संदेश असू शकतो, पण मुख्य करून हे अंक ज्यांचे आहेत त्यांच्याकरिता हे रीडिंग आहे. 492 हे अंक सांगतायत की तुम्ही तुमची मेंटल पॉवर म्हणजे बौद्धिक शक्ती, बौद्धिक क्षमता खूप चांगली आहे. तुमच्याकडे ती बुद्धी आहे, कदाचित सत्सत विवेक बुद्धी असू शकते किंवा अशी बुद्धी जी फार कमी जणांकडे असते. म्हणजे हुशार खूप जण असतात, पण कधी कधी बिकट परिस्थितीत तुमची बुद्धी चालत नसते, तर ती तुमच्याकडे आहे. अंक 2, तुमची अंतर्ज्ञान शक्ती खूप चांगली असू शकते किंवा तुमच्या पत्रिकेत चंद्र चांगला असू शकतो. शिवाय तुम्ही खूप संवेदनशील व्यक्ती आहात. प्रत्येक गोष्ट फार विचार करता, मनाने तुम्ही खूप चांगले असू शकता किंवा तुम्हाला एखादी व्यक्ती बोलली तर पटकन मनाला लागतं, मग ती अशीच का बोलली असा विचार करणारी व्यक्ती तुम्ही असू शकता. धर्म तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तुम्ही तो पाळण्याकरिता प्रयत्न करता, हा तुमचा स्वभाव असू शकतो. रूट चक्र, तुमचं रूट चक्र म्हणजे मूलाधार चक्र संतुलित आहे.
विन केस हे कार्ड सांगतंय की जर तुम्ही कोणत्या अशा कायद्याच्या म्हणजे कोर्ट कचेरी किंवा कायद्याच्या कायदा जिथे लागू होतो किंवा असं काहीतरी जे जिथे न्यायनिवाडा होतोय किंवा अशा काही गोष्टीत तुम्हाला तुमचा विजय झालेला आहे. म्हणजे तुमच्या विरुद्ध जर कोणी काही बोललं असेल, तुमच्या विरुद्ध केस टाकली असेल, तर त्यात तुम्ही विजयी झालेले आहात. जेनेटिक डिसीज not visible हे तुमच्या घरात अनुवांशिकरित्या जर कोणता आजार असेल जो तुम्हाला दिसत नाहीये पण तो तुमच्यात आलेला आहे असं इथे कार्डमध्ये दिसतंय. तर त्याबाबत तुम्हाला जर काही माहिती असेल तर तुम्ही योग्य ती काळजी घ्या. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे थ्री ऑफ कप. म्हणजे आत्ता तुमची ऊर्जा खूप चांगली आहे, तुम्ही आनंदी आहात, खुश आहात आणि तुमचं जे काही आयुष्य आहे त्यात तुम्हाला यश मिळतंय. तुम्ही तब्येतीची काळजीसुद्धा उत्तम घेत आहात. इथे फळं दिसतायत, म्हणजे तुम्ही फलाहार करत आहात किंवा तुम्ही जे काही काम करत आहात त्यात तुम्हाला यश मिळतंय, तुमची प्रगती होते, तुम्ही अनेकांबरोबर तुमचा आनंद द्विगुणित करताय, अशी चांगली सकारात्मक ऊर्जा इथे आहे आणि तुम्हाला भरपूर प्रेम मिळतंय, तुम्ही लोकांना प्रेम देताय, अशी एक चांगली ऊर्जा तुमची आहे आत्ता. आता आपण पाहूया इथे ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला काय सांगितलं जातंय. आता तुम्ही ही वँडची जेव्हा ऊर्जा येते तेव्हा त्या व्यक्तीच्या मनात एखादी इच्छा पूर्ण व्हावी त्या संबंधित नियोजन चालू असतं किंवा त्या संबंधित काही ना काही त्याचे विचार चालू असतात. तर ही ऊर्जा सांगते की जे काही तुमचं स्वप्न आहे किंवा जी काही तुम्हाला इच्छा पूर्ण करायची आहे, जे ध्येय तुम्हाला गाठायचं आहे, त्याकरिता तुम्ही वेगाने आता पुढे निघालेले आहात.
ती कृती तुम्ही आता करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे प्रगती होण्याकरिता जी काही कृती करायला हवी, ज्या गोष्टी करणं आवश्यक आहेत, त्या तुम्ही करायला सुरुवात केलेली आहे. नाईन ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की तुमची इच्छा पूर्ण होतीये. आता हे इथे थ्री ऑफ कपचं कार्ड म्हणजे तुम्ही आनंदी तर आहात आणि तुमच्या कामात किंवा तुमची जी काही इच्छा आहे त्याकरिता योग्य ती कृतीही करत आहात आणि त्यामुळेच तुम्हाला यश मिळणार आहे लवकरच. आता तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. कदाचित एकट्याने तुम्ही चार लोकांसमोर काहीतरी सादर करत असाल तर ते सादरीकरण उत्तम व्हावं किंवा तिथे तुम्हाला खूप लोकांचं प्रेम मिळावं, ही जर तुमची इच्छा असेल तर ती पूर्ण होणार आहे. जशी या कार्डमध्ये ही व्यक्ती एका स्टेजवर अशी बसून काहीतरी करत आहे आणि त्याबद्दल तिला मानसन्मान मिळालेला आहे, तसं काही तुमच्या आयुष्यात होऊ शकतं. आणि तुम्ही जे काही करत आहात ते जरी त्याकरिता वेगाने पावलं उचलत असलात तरी तुम्ही ती गोष्ट हळूहळू करत आहात. हळूहळू वेगाने एकीकडे मी म्हणते आणि एकीकडे म्हणते की हळूहळू. हे असं का? तर ही जी ऊर्जा आहे ती वेगाने करण्याची आणि ही ऊर्जा आहे ती हळूहळू करण्याची. म्हणजे कदाचित असं असू शकतं की कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असेल जिच्यामुळे तुम्हाला हा वेग, जी वेगाने येत असेल तुम्हाला प्रोत्साहन द्यायला, किंवा ही तुमची ऊर्जा जर असली तर एकीकडे तुमच्याकडे तो वेग आहे, तुमच्याकडे तो उत्साह आहे, पण दुसरीकडे तुम्ही तुमच्या कामात बारकाईने सगळ्या गोष्टी पाहत आहात. हळूहळू एक एक गोष्ट नीट कशी करता येईल ह्याकडे तुमचा लक्ष आहे. म्हणजे तुम्ही प्रगतीच्या दिशेने वेगाने जात आहात, पण ती प्रगती करताना तुम्ही खूप बारकाईने अभ्यास करत पुढे जात आहात.
आणि ह्या दोन्ही बाजू म्हणजे वेग आणि तुमची हळूहळू करणं हे दोन्हीमध्ये संतुलन आल्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होत आहे. म्हणजे कधी कधी आपण अतिवेगाने काहीतरी गोष्टी करायला जातो आणि आपलं नुकसान होतं, आणि कधी कधी इतक्या हळूहळू करतो की त्यातही नुकसान होतं, की वेळ जातो आणि जे साधायचं आहे ते वेळेत आपण साधू शकत नाही. त्यामुळे ह्या दोन्हीमध्ये जर संतुलन असेल तरच एखादी गोष्ट उत्तम प्रकारे आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. जी काही तुमची इच्छा आहे त्यात ही स्टारची ऊर्जा आहे, म्हणजे त्यात तुम्हाला प्रसिद्धी मिळेल, त्यात तुम्ही काही वेगळं करू शकता. तुम्हाला असं वाटेल की माझा भाग्योदय झालेला आहे. जसं इथे ह्या कार्डमध्ये आहे, इथे सूर्य उगवताना दिसतोय आणि इथे सगळे तारे आहेत, म्हणजे एकंदरीत ब्रह्मांडाचं सहाय्य, ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत. ह्या कार्डमध्ये सुद्धा हेच इथे 12 तारे म्हणजे 12 राशी, म्हणजे हिचे जे आपले 12 घरं असतात आपल्या पत्रिकेमध्ये, कुंडलीमध्ये, तर ती त्या सगळ्या घरांची साथ ह्या व्यक्तीला आहे. ही अशी व्यक्ती आहे जी अनेकांना पुढे घेऊन जाऊ शकते. आणि धर्माच्या खाली हे जे कार्ड आहे ते आलंय, तर असं असू शकतं की तुमचा जो धर्म आहे त्यात तुम्ही तो पाळण्यात यशस्वी व्हाल, त्यात तुमची इच्छा पूर्ण होईल आणि तुम्ही तुमचं पावित्र्य जपाल. कारण ही जी एम्प्रेसची ऊर्जा आहे ती बुद्धिमान सुद्धा आहे, दिसायला सुद्धा सुंदर आहे. जे ती कुंडलीमध्ये सगळी घरं तिची चांगली आहेत आणि तिची इच्छा पूर्ण ह्याचसाठी होते की ती तिचा धर्म पाळते. तर ह्या प्रकारची तिची ऊर्जा आहे. तर अशी तुमची ऊर्जा असू शकते. आणि इथे 3चा आकडा आणि इथे सुद्धा 3चा आकडा म्हणजे तुम्ही शिक्षक असू शकता किंवा शिक्षण क्षेत्राशी संबंधित काहीतरी तुम्ही करत असाल.
सिक्स ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगताय की जो काही अनुवांशिकरित्या तुमच्यात काही दोष आला आहे, जो तुम्हाला सुद्धा माहीत नाही, तर तो दोष दूर करण्याकरिता तुम्ही जास्तीत जास्त दानधर्म केलं पाहिजे. जेव्हा शक्य आहे तेव्हा तुम्ही दानधर्म जर केलं तर ह्या आजारावर तुम्हाला उपाय मिळेल, म्हणजे तो आजार बरा होईल. आणि इथे रूट चक्राचं सुद्धा कार्ड आहे आणि हे कार्ड जे जेनेटिक डिसीजचं कार्ड आहे, तर असं असू शकतं की जो आजार तुम्हाला दिसत नाही पण जो मुळाशी कुठेतरी तुमच्या घरा आलेला आहे, अनुवांशिकरित्या तो आलेला आहे, तर तो बरा होण्यासाठी तुम्ही दानधर्म करा, मदत करा. जेवढी मदत मार्गदर्शन तुम्ही कराल तेवढं तुमचं पुण्य वाढेल. आणि हे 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 हा आजार म्हणजे काय, आपण ज्या गोष्टीला रोग किंवा आजार म्हणतो त्या प्रकारातलाच असेल असं नाही, तर काही दोष आपल्या पिढीजात आपल्याकडे आलेले जे असतात ते दोष आपल्यातले जाण्याकरिता तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुम्ही दानधर्म करा किंवा मदत करा. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्याद्वारे तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.